ठाणे मुलुंड दरम्यान होत असलेल्या नवीन रेल्वे स्थानकाच्या शेजारील उच्चदाब वीजवाहिनीच्या पर्यायावर महिनाभरात तोडगा काढण्याचे निर्देश पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेत. ठाणे आणि मुलुंड दरम्यान मनोरुग्णालयाच्या लगत ठाणे स्मार्ट सिटी अंतर्गत नवीन रेल्वे स्टेशन बांधण्यात येत आहे. त्यामध्ये रेल्वे परिचालन क्षेत्रामधील ट्रॅक बांधणं, रेल्वे स्टेशन इमारत बांधकाम बांधणं इत्यादी अनुषंगिक कामं रेल्वेकडून, तर परिचालन क्षेत्राच्या बाहेरील डेक, रॅम्प इत्यादी अनुषंगिक कामं स्मार्ट सिटीच्या वतीनं करण्यात येत आहेत. त्या कामाची पाहणी पालिका आयुक्त सौरभ राव यांनी नुकतीच केली. त्यावेळेला अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपनगर अभियंता सुधीर गायकवाड, कार्यकारी अभियंता धनाजी मोदे, महावितरणचे अधिकारी उपस्थित होते. या पाहणी दरम्यान या प्रकल्पाशी निगडीत वेगवेगळ्या विषयांची आयुक्त राव यांनी माहिती घेतली. मध्य रेल्वेच्या मार्गावरून जाणाऱ्या उच्चदाब वीज वाहिनीमुळे काम थांबू नये यासाठी आयुक्तांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना 15 डिसेंबरपर्यंत तात्पुरती उपाययोजना आणि महिनाभरात पर्यायी उपाययोजना करण्याचे निर्देश दिलेत. तसंच या वाहिनीचा टॉवर हटवून ही वाहिनी भूमिगत करण्याबाबत रेल्वे, महापालिका आणि महावितरण यांनी एकत्रित मार्ग काढावा असंही आयुक्तांनी सांगितलं.